तुमचं नाव काय दीदी? तुमचं नाव काय?
सानवी Saanvi जात.
Tanvi Vaibhav Jadhav.
Saanvi. Very good. मस्त छान क्यूट झालेला आहे बघा. तिने जसं की माहिती आता ती पण इथं हेल्प करायसाठी आलेली आहे. शाळेचा ड्रेस आहे तिच्या अंगावरती. शाळा सुटल्यानंतर वडिलांना मदत करण्याची जी हे आहे त्याच्याबद्दल तिचं खरोखर आपण कौतुक केलंच पाहिजे. आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोचवला आहे, त्याच्यामुळं तुम्ही पटकन या व्हिडिओला लाईक करा आणि इथं इव्हन एकदा ना एकदा तरी इथं येऊन व्हिजिट करायला अजिबात विसरू नका. हे जे आता आदर्श अमृततुल्य ही जी ही आपली फ्रँचायझी आहे की हे आपले सेल्फ ओनर आहे, आपण स्वतः याचे मालक आहोत?
ही फ्रँचाईज आहे, नाशिकची फ्रँचाईज आहे. याच्यात फरक म्हणजे काय, जसा म्हणजे रेग्युलर जे फ्रँचाईज आहेत तसं मसालेद्वारे वगैरे असं म्हणजे फूड प्रोडक्ट पावडर वगैरे वापरतात असं म्हणा, असा चहा लागत नाही हा. पूर्ण म्हणजे आपण ह्याच्यावर कसा घरगुती पद्धतीचा कसा एकदम चांगला तशा पद्धतीचा चहा आहे.
आणि हे इथं केव्हापासून आहे इथं?
हे तीन वर्ष झाले इथं चालू आहे.
तीन वर्षापासून याच ठिकाणी.
हो, तीन वर्षापासून आहे. आपल्याकडे कसे दहा प्रकारचे दहा चहा मिळतात. को गुळाचा बासुंदी पण मिळतोय, सेंद्रिय गुळाचा मिळतोय, रेग्युलर बासुंदी मिळतोय, लेमन टी, ब्लॅक टी वगैरे आणि भरपूर चहा मिळतात असे.
कोणते सांगा जरा. आणि रेग्युलर चहाची किंमत किती रुपये तुमच्याकडे?
रेग्युलर चहाची फक्त दहा रुपये किंमत आहे.
तर मित्रांनो, जसं की तुम्हाला मी आता सांगितलं, या दादांनी सांगितलेलंच आहे बघा की चहाची किंमत आता ऑलमोस्ट जर बऱ्यापैकी सगळीकडे बघायला गेलो आपण तर बारा रुपयाच्या खाली कुठेही चहा नाही आहे. पण यांच्याकडे जो चहा आहे एकदम एव्हरग्रीन क्वालिटीचा जो मिळतोय फक्त आणि फक्त दहा रुपयाला हे प्रोव्हाइड करतात. त्याच्यासोबतच आणखी काही गोष्टी सुद्धा आपण जाणून घेऊया आणि बघूया. दादा, तुमचं नाव कसं आहे
माझं वैभव जाधव.
आणि हा पत्ता सांगा, इथं कसं येणार? एखाद्या व्हिडिओ जो बघणार माणूस, व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांना जर इथं चहा प्यायचा असेल आणि शंभर टक्के पिणारच लोक, तर ते इथंपर्यंत कसं पोहोचणार?
हां हां इथं महानगरपालिका म्हणून आहे, महानगरपालिकेच्या साईडला maharanapratap chouk म्हणून आहे, तर चौकातच बरोबर आहे आपलं शॉप. आदर्श अमृततुल्य कोणाला जरी एवढ्या एरियात विचारला तर कोणी पण सांगते. अशी आपली चहाची क्वालिटी आहे, सगळ्यांना माहीत आहे आता.
आणि ही सगळी फॅमिली आहे का आपली?
हो हो, आपली फॅमिलीच आहे.
इकडे आहे दीदी.
कसा आहे चहा? हा, या सगळ्या व्हरायटी इथे अवेलेबल आहेत. सांगायला पाहिजे आणि ते सगळ्यांनी बघायला पाहिजे. उधारी बंद आहे, त्यामुळे उधार चहा इथं प्यायला येऊ नका चुकून सुद्धा. दादा, किती केव्हापासून इथे चहा घेताय आपण?
झाले एक सहा महिने झाले.
कसा वाटतो चहा तुम्हाला?
चांगले, बेस्ट आहे.
जसं की त्यांनी सांगितलेलं आहे की चहा इथं बेस्ट आहेत, त्यामुळे तुम्ही जास्त वेळ न घालवता पटकन एकदा ना एकदा तरी इथं चहा पिण्याचा, चहाचा आस्वाद घेण्याचा विसरू नका. कसं आहे वैभवी, चहा कसा आहे? आवडला काय? आणि हे सगळं ठिकाण आवडलं काय? पियाला चहा सुद्धा आवडलाय. हा चहा प्यायला तुम्हाला जर यायचा असेल तर याचा पत्ता खाली स्क्रीनवर दिसायला लागलाय तुम्हाला, त्या पत्त्यावर येऊन तुम्ही चहाचा आनंद घेऊ शकताय. त्याच्यासोबत आणखी एक गोष्ट काय आहे, इथे यायचं असेल तर तुम्हाला सकाळी आठ वाजल्यापासून ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत हे चहाचं दुकान चालू असतंय. त्या वेळेमध्ये तुम्ही या, सुट्टी वगैरे कधीच नसते, सातही दिवस आठवड्याचे हे चालू असते आणि येऊन तुम्ही चहाचा आनंद घेऊ शकताय. चहा आहे यांचा फक्त आणि फक्त दहा रुपयाला. त्याच्यासोबतच त्यांनी बाहेर जे आपण इथं चहा प्यायला आल्यानंतर बसायला काही व्यवस्था सुद्धा केलेली आहे, त्या अशा पद्धतीने इथं आहेत असे बाकडे, जिथं आपण मस्तपैकी बसून इथून चहा घेऊन चहाचा मस्त रिलॅक्स पैकी आनंद घेऊ शकतोय. त्याच्यासोबतच माझ्या इकडे समोर जे इथं ठेवलेलं आहे हे जे आहे, आपण चहा घेतल्यानंतर इथं काय ठेवणार आहे, जे चहा पिल्यानंतर ठेवणारे जे कप आहेत ते ठेवणार आहे आपण या ट्रेमध्ये, जेणेकरून हे राहणार स्वच्छ. आतमध्ये हे एकदम हायजेनिक वगैरे ठेवलेलंच आहे, तो काही प्रश्नच नाही. म्हणजे पलीकडे, याच्या पलीकडे जे आहे कोल्हापूरची महानगरपालिका आहे, त्याच्या बरोबर समोर इकडे रस्ता जो गेलेला आहे त्या रस्त्याने आपण आल्यानंतर महाराणा प्रताप चौकात पोहोचतोय आणि महाराणा प्रताप चौकात पोहोचल्यानंतर बरोबर चौकाचा जो बस स्टॉप आहे त्या बस स्टॉपच्या समोर असणारं हे ठिकाण, ज्याचं नाव आहे आदर्श अमृततुल्य चहा. इवन एकदा ना एकदा तरी तुम्ही इथं येऊन व्हिजिट करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच प्रकारचे इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, त्याच्यासोबतच बाजूला दिलेली जी घंटा आहे ती सुद्धा नक्की वाजवा आणि पटकन हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर पटकन लाईक बटन दाबा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुमच्या जेवढ्या जास्त लोकांच्यापर्यंत तुम्हाला पोहोचवता येईल तेवढ्या लोकांच्यापर्यंत पटकन पोहोचवायला अजिबात विसरू नका. मी तुम्हाला भेटतो अशाच नवनवीन ठिकाणच्या नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.